खरं आहे ते खरं आहे, मला नव्हतं बोलायला पाहिजे. मग मला काय बोलायला, मग नाही पटत माझा विचार तर बोलवाच नाही, संपला विषय. आपलं सरळ काम आहे, ठीक आहे. नाही पटत तर बोलवाच नाही.
पण समता विचार म्हणजे
आता समता सांगून राहिलो ना, अन्याय झाला ते सांगून राहिलो ना. ते राष्ट्रप्रेम सांगते ना, बावन्न वर्ष तिरंगा नाही फडकवला त्यानं या देशाचा. बावन्न बावन्न वर्ष या देशाचं संविधान मानत नाही, या देशाचं संविधान मानत नाही, मनुस्मृती मानते ते. मग अजून का सांगायचं आहे? अरे वामनराव कर्डक सांगून गेले ना का भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेचे टोक असते. नाही तर मग आहे भीम के लखते जिगर आधी इधर. म्हणून वाटू नका, वाटू नका, वाटून घेऊ नका. ते वाटून राहिले. डॉक्टर आंबेडकरावर कोणी काय बोललं, एस सी समाज आंदोलन करते. महात्मा ज्योतिबावर कोणी काय बोललं तर फक्त माळी समाज आंदोलन करते. छत्रपती शिवाजी महाराजांवर कोणी काय बोललं तर मराठा समाज बाहेर येते. काऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माही नाही होय? माही नाही होय का? होय ना. महात्मा ज्योतिबा फुलेंनी माझ्यासाठी काम नाही केलं? केलं ना. समाज सुधारकाले वाटून नका घेऊ. या सर्व लोकांनी जेवढे तिथं लावले आहे या सगळ्यांनी सर्व धर्माच्या जाती धर्मातल्या लोकांसाठी काम केलं आणि सर्वांना न्याय द्यायचं काम केलं. आणि हे तुम्हाला विभागण्याचं काम करत आहे. आपण एकत्र असलं पाहिजे. सगळ्यात मोठा धर्म मानवता आहे आपण. अरे पंधरा ऑगस्टच्या अगोदर चौदा ऑगस्टले शाळेत गाणं म्हणो ना, हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. आणि माणूस की जिवंत सांगा, सर्व लोक येईन हो, तुम्हाला सांगून चाललं जाईल. I S बन, I P S बन, डॉक्टर बन, इंजिनियर बन, कोणी मायकाला सांगणार नाही माणूस बन. ह्या प्रॉब्लेम, ह्याच व्यवस्थेचा प्रॉब्लेम आहे. माणूस बनलो पाहिजे आपण. का बनलो पाहिजे? हा. आणि माणसं माणसामुळे जगल. कोरोनात कोण कोण आलं तुम्हाला? मित्र आला धावून. कोण आला? रक्ताचे लोक नाही आले, पण मित्र आला धावून. आला का नाही? अरे आला का नाही? मग माय म्हणणं हे आहे का या देशातली माणुसकी जिवंत राहिली, सर्व जाती धर्मातल्या लोकांना न्याय भेटला पाहिजे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते व्यवस्था बदलवायची आहे तर तीन क्षेत्रात जा. किती क्षेत्रात? किती क्षेत्रात? तीन. तीन क्षेत्र ऐकून घ्या, कोणतं क्षेत्र आहे तर. नाही तर आता आहे बारावी झाला का नीट कर, नीट राह.
तीन क्षेत्र कोणते आहे समजून घ्या. ठीक आहे, समाजाले बदलवायचं आहे, व्यवस्था चेंज करायची आहे. तर तुम्ही पाहिलं असाल, व्यवस्था कोण बदलू शकते? तर पॉलिसी मेकिंग लोक बदलू शकते. पॉलिसी मेकिंग म्हणजे कोण? तर या देशासाठी कायदे लिहिते. मग कायदे कोण लिहिते? तर या देशाचे त्या मंत्रालयाचे कॅबिनेट सेक्रेटरी लिहितात. मग कॅबिनेट सेक्रेटरी कसं बनता येते? तर त्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे का तुम्ही युपीएससी ची परीक्षा द्या आणि कलेक्टर बना, एस पी बना. मग युपीएससी ची परीक्षा आपल्या पोट्याला दिली पाहिजे. पहिली कलेक्टरची कॅबिन अशी मागं राजमुद्रा लिहून राहते, खालती लिहून राहते सत्यमेव जयते. पन्नास खुर्च्या राहते लोकायले बसायच्या, पावर राहते. कलेक्टरची गाडीचे एक दरवाजा उघडायला एक माणूस, बॅग वागवायला एक माणूस, एक बंदूकधारी कॉन्स्टेबल. गाडी सरकार देते, पेट्रोल सरकार देते, राहिले बंगला देते, फक्त पोट्याले बायको देत नाही. त्याचं तू पोट्टीला नवरा देत नाही, त्याचं तेवढं कृपा आहे, सर्वच गव्हर्नमेंट देते. मग एवढं सगळं भेटून राहिलं. हे पोट्ट युपीएससीच्या परीक्षेतून पास झालं तर ते पोट्ट पहिले जिल्हा परिषदचं सीईओ होते, मग त्याच्यानंतर पाच वर्ष तिथं घासले का कलेक्टर होते, मग तिथं आठ वर्ष घातले का ते कॅबिनेट ते विभागीय आयुक्त होते, मग ते राज्याचं कॅबिनेट सेक्रेटरी होते, मग त्याले मंत्रा सेंट्रल गव्हर्नमेंटने नेले. मग ते.